तर नमस्कार मित्रांनो, सध्या भीमा कोरेगावमध्ये 10 किलोमीटर अंतरावरच या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था जी केलेली आहे आणि पार्किंग व्यवस्था केलेली आहे. आणि PMPच्या बसेस आहे, या PMP बसेसनं ज्या आपले भीमसैनिक आहे त्यांना या PMP बसेसनं विजयस्तंभापर्यंत सोडण्यात येईल. आणि जी पार्किंगची व्यवस्था आहे टू व्हीलरसाठी आणि फोर व्हीलरसाठी सगळ्या ज्या गाड्या आहेत या ठिकाणी पार्किंगला असणार आहेत. आणि जे पोलीस प्रशासन आहे त्यांनी अशा प्रकारचे जे पार्किंग या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारे ही पार्किंगची व्यवस्था आहे आणि पोलीसचा बंदोबस्त या ठिकाणी भरपूर आहे. पाण्याची व्यवस्था म्हणजे गाड्यावर या ठिकाणी कोणत्याही गाड्याला प्रकारची या ठिकाणी त्रास होणार नाही किंवा जे भीमसैनिक आहे त्यांना त्रास होणार नाही याची काळजी पूर्णपणे घेतलेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकता या PMPच्या बसेस आहे, ह्याच इथून गाडी त्यांचे जे कोणती पण गाडी असो, टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, इथं पार्किंगला लावणार आणि इथूनच नंतर जे विजयस्तंभ आहे या विजयस्तंभाकडे या ठिकाणी जाण्यासाठी ह्या PMP बसेसचा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर बघू शकता या ठिकाणी पण भरपूर जे पोलीस कर्मचारी आहे या साईडला आहे आणि 10 ते 15 हजार जे पोलीस कर्मचारी आहे या ठिकाणी <laughs> या ठिकाणी आपल्या भीमा कोरेगावला तैनात करण्यात आलेले आहे. आणि विजयस्तंभाकडे जे पोलीस आहे ते वेगळेच आहे. आणि या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांचा एवढा ताफा आहे की प्रत्येक जागोजागी ठिकाणी या ठिकाणी पोलीस कर्मचारी आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतात. आता ही पार्किंगची व्यवस्था मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आलो की आज 31 डिसेंबर आहे आणि उद्याच्याला ही पार्किंग पूर्ण भरलेली असणार आहे. आता हे बघू शकता तुम्ही, ही पार्किंग एकही या ठिकाणी जागा रिकामी राहणार नाही. या ठिकाणी यावेळेस 10 ते 15 लाख जे भीमसैनिक आहे ती येण्याची आशंका जी आहे या ठिकाणी वर्तवली जाते. बघू शकता ह्या भरपूर अशा PMP buses आहे आणि पोलीस कर्मचारी आहे भरपूर, म्हणजे जिथपर्यंत हे 100-200 एकर आहे तिथपर्यंत या पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि यावर्षी जे 10 ते 15 लाख जे भीमसैनिक आहे ते येण्याची आशंका या ठिकाणी वर्तवली जाते. <clears throat> अजून भरपूर जेवढं लांब जाईल तेवढे पार्किंगची व्यवस्था मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अजून जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत हे पार्किंगची व्यवस्था आहे. टँकर जे आहे, पाण्याचे टँकर ते रस्त्याने जे पाणी टाकत आहे, म्हणजे कोणत्याही गाड्याला त्रास होणार नाही किंवा गाड्यावर धूळ वळणार नाही याची पण काळजी या ठिकाणी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आणि पोलीस कर्मचारी पाहू शकता तुम्ही, म्हणजे पोलीस कर्मचारीचा भरपूर ताफा आहे यावेळेस.
पोलीस कर्मचाऱ्यांचा भरपूर ताप आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही असाल त्यावेळेस तुम्हाला गाडी इकडून आणायची ह्या गेटनं आणि समोरच्या गेटनं तुम्हाला PMP buses ज्या आहे त्या विजयस्तंभाकडं घेऊन जातील. आणि ज्यांनी ज्यांनी कोणी समजा विजयस्तंभाकडे गाडी नेली त्यावेळेस त्याला तिथून 10 ते 10 किलोमीटर परत वापस यावं लागणार आहे आणि ह्या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी पार्किंग करावं लागणार आहे. ते जे कोणी आता आज येत असेल किंवा उद्या येत असेल त्यांच्यासाठी सूचना आहे की तुमची जी गाडी आहे, फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर असो, ती या ठिकाणी पार्क करा आणि या ठिकाणाहून नंतर तुम्हाला जी बसेस आहे, PMP buses, ह्या तिथपर्यंत नेऊन सोडतील. तर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि असंच विजयस्तंभाकडे ज्यावेळेस जाईल मी त्यावेळेस तुम्हाला समोरचा व्हिडिओ जो आहे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन की बा विजयस्तंभाची काय तयारी आहे, विजयस्तंभाचं काम कितीपर्यंत त्यांचं सजवून झालेलं आहे, हे तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता सध्या तुम्हाला मी पार्किंगची व्यवस्था दाखवली. आता पलीकडच्या साईडला पण जिथपर्यंत ते लाईट समज सध्या चमकतात तिथपर्यंत पण ही पार्किंगची व्यवस्था आहे. आता मी तुम्हाला संध्याकाळच्या जो विजयस्तंभ आहे इथून गेल्याच्या नंतर मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता सध्या तुम्हाला पार्किंगच्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही जर आला सध्या आणि तुम्हाला इथं विजयस्तंभाकडे गाडी लावायला जागा नाही भेटली तर तुम्हाला परत तिथे यावं लागणार आहे आणि ही जी तुमची गाडी असेल, फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, तिथं तुम्हाला लावणार आहे, लावता येणार. आणि संध्याकाळी जे आहे, उद्याच्या 1 तारखेला तुम्हाला या ठिकाणी PMP buses ज्या आहे त्या विजयस्तंभापर्यंत सोडून देतील.